नमस्कार श्रोत्यांनो, आपलं सर्वांचं Bhagwan Raitkar Sir या यूट्यूब चॅनलमध्ये सहर्ष स्वागत आहे. समाजातील नवदुर्गा या टायटल खाली आपण विशेष मुलाखती घेत असतो. आज आपण ज्यांची मुलाखत घेतो त्यांचा परिचय खूप महत्त्वाचा यासाठी वाटतो की मिस्टरांनी स्पर्धा परीक्षा करत असताना अवघ्या काही मार्कांनी स्पर्धा परीक्षेमधली संधी गेली आणि त्यानंतर आता करायचं काय असा प्रश्न जेव्हा मिस्टरांच्या समोर निर्माण झाला त्यावेळेला त्यांना योग्य असा बिझनेसचा मार्ग त्यांनी दाखवला. अशा सौ वैष्णवी हिवाळे पाटील यांची आपण मुलाखत मुलाखत घेतोय. खरं म्हणजे वैष्णवी मॅडमनी जो बिझनेस आपल्या मिस्टरांना सांगितला तो आहे कोल्ड्रिंक्स, आपण त्याला म्हणतो पाणीपुरी असेल किंवा जो गोळा असतो बर्फाचा, तो बिझनेस सांगितला. तर हे सर्व डेव्हलप कसं झालं, बिझनेसचा विचार कसा आला आणि त्याहीपेक्षा महत्त्वाची गोष्ट आहे की या सर्व गोष्टी करताना लग्न होऊन फक्त तीन महिने झाले होते आणि तीन महिन्यानंतर त्यांनी या बिझनेसला सुरुवात केला. ही संपूर्ण त्यांची जी संघर्षमय गाथा आहे ती गाथा समाजातील नवदुर्गा या टायटल खाली आपण जाणून घेणार आहोत. नमस्कार मॅडम.
नमस्कार.
मॅडम, मला हे सांगा की आजच्या युगामध्ये लग्न झालेल्या मुली किंवा सर्वच मुलींना नोकरी, नोकरीवाला नवरदेव किंवा सुखसुविधा असाव्यात असं वाटतं, परंतु अशा अवस्थेमध्ये स्पर्धा परीक्षेमध्ये अपयश आल्यानंतरही मिस्टरांच्या पाठीशी उभे राहून बिझनेस जो तुम्ही सांगितला, तर नेमकं ती भावना कशी होती आणि या बिझनेसची तुम्हाला माहिती कशी मिळाली?
माझं जसं लग्न झालं तसं त्यांनी खूप ट्राय केलं एम पी एस सीसाठी, परंतु त्यांना यश नाही मिळालं.
हा हा हा
आम्ही काही दिवस लग्न झाल्यानंतर घरीच थांबलो.
हा
त्यांनी शेतातील काही कामांना आईवडिलांना मदत केली घरी काही दिवस.
हा
नंतर विचार केला की आपल्याला मग काही ना काहीतरी करावं लागणारच समजा समोर.
हा हा
तर त्यासाठी आमचा विचार चालू होता की आपण गायत्री कोल्ड्रिंक्स ही गाडी टाकायची आणि ही ही गाडी माझ्या मामाची मलकापूरला पंचवीस वर्षापासून आहे.
हा अच्छा.
त्यासाठी मी लहानपणापासून मामाकडे राहिलेली आहे आणि या कोल्ड्रिंक्सबद्दल मला सर्व आयडिया होतीच.
हा अच्छा.
हां, नंतर जशी मी मोठी झाली तशी मामाला काही मदत पण करू लागली तिथं.
अच्छा.
मामाने जसं म्हटलं तसं करायचं, त्यांच्या ते जसं करतात त्याच्यावर लक्ष ठेवायचं.
हा हा
त्याच्यामुळे मला ते त्याची सर्व माहिती आली.
अच्छा.
हां, तर मग त्यांनी यांना मी सांगितलं की तसं बुवा जर आपल्याला काही बिझनेस म्हणून करायचं असेल तर आपल्या आपल्यासमोर मार्गदर्शक आहे, मामा आहेत आणि तसे माझे काकासुद्धा पुण्याला गायत्री कोल्ड्रिंक्स म्हणूनच गाडी चालवतात.
हा हा अच्छा.
ते सुद्धा आमच्यासमोर मार्गदर्शक दोन होते.
अच्छा.
त्यांना बी स समजा त्यांचा विचार घेऊन सुद्धा आम्ही ही बिझनेस सुरुवात केली.
बिझनेसला सुरुवात केली. पण समोरचा प्रश्न असा असतो आपल्यासमोर, बिझनेस सुरू करत असताना तुम्हाला ते सर्व येत होतं, परंतु तुमच्या मिस्टरांना ते सर्व येत होतं का?
त्यांना येत नव्हतं, पण त्यांनी हळूहळू सगळं.
मग ते तुम्हीच त्यांना शिकवलं.
हो.
बरं, हे शिकवल्यानंतर महत्त्वाच्या मुलाखतीचा महत्त्वाचा भाग असा आहे की ते हा बिझनेस करत असताना तुम्हीही त्यांना मदत करताय.
हो.
मग एकीकडे स्त्रियांना बाहेर पडण्यासाठी फारसं स्वातंत्र्य नसतं आणि नुकतेच तीन महिने लग्नाला झालेले असताना सुद्धा तुम्ही त्यांना मदतीसाठी बिझनेसमध्ये समोर आले, हे नेमकं कसं घडलं?
हे का जसं आम्ही बाहेर आलो नंतर त्यांना काही म्हणजे गाडीवर जसं गोल्यामधलं त्यांनी तो एक दोन दिवस प्रॅक्टिस मामाच्या गाडीवरती केली.
हा हा.
पण त्यांना काही समजा व्यवस्थित आला नाही. पण त्यांनी प्रयत्न केले, त्यांना येऊ लागलं ते.
हा. हा हा.
आणि जसं जे गोल्यासाठी जे लागणारे जे काही कलर्स वगैरे आहेत ते सगळं मी त्यांना घरून बनवून देत होती.
हा. अच्छा.
हां, तर आणि गाडीवरची गोष्ट त्यांना जसं क- एक दोन दिवस त्यांनी ॲडजस्ट केलं, स्वतः बनवू लागले ते.
हा. हं, हं.
पण त्यांना जसं आमच्या गाडीची क्वालिटी लोकांना आवडायला लागली, जसं गर्दी वाढायला लागली, तसं त्यांना सर्व एवढं हँडल होत नव्हतं.
हा. हा.
मग त्यासाठी आणि मेन म्हणजे आमच्या घरच्यांचा सुद्धा सपोर्ट आहे की असं बुवा, अ, असं नाही आहे की मुलगी बाहेर, मुलीने बाहेर काम करायचं नाही किंवा सून आहे म्हणून बाहेर काम करायचं नाही.
हा.
असं घरच्यांचं सुद्धा आम्हाला असं एक अ, मदत होती, थोडंसं म्हणजे हे होतं की तुम्ही मुलगी म्हणून काहीतरी कर.
अच्छा. हा हा. हा.
घरच्यांची सुद्धा असं हे होतं आम्हाला की तू काहीतरी करू शकते बुवा.
अच्छा.
तर मी त्यांना मदत, सपोर्ट आहे.
म्हणजे घरच्यांचा सपोर्ट आहे, मदत आहे. पण जनरली काय असते, मुलींची मानसिकता आजच्या युगामध्ये फारशी पाहायला मिळत नाही की मेहनत करणं वगैरे.
हम्म.
मग ती मानसिकता कशी तुम्ही निर्माण केली तुमची?
माझं त- तसं काही नाही आहे, माझं मला आवड आहे कोणत्याही कामामध्ये.
हा.
पण तसं मग जर असं त्यांना जर कोणी सपोर्ट करायला दुसरा व्यक्ती करायपेक्षा आपण घरच्यांनी जर सपोर्ट केला तर काय हरकत आहे.
अगदी बरोबर.
त्यासाठी मी त्यांना मदत केली.
अच्छा, मला हे सांगा की तुमचा बिझनेस सुरू करत असताना तुम्ही एखाद्या स्पॉटवर सुरुवात केली का कशा पद्धतीने बिझनेसला सुरुवात केली, गोळ्याच्या बिझनेसला?
हम्म.
म्हणजे एका ठिकाणी गाडी लावली होती का, का गाडी घेऊन फिरत होते?
हां. नाही नाही, आधी त्यांनी सर्व गाडी स- प्रत्येक स्टॉपला गाडी लावली, म्हणजे जयस्तंभ चौकामध्ये म्हणा किंवा कारंजा चौक, सर्वत्र गाडी फिरवली. गाडीची सगळ्यांना ओळख झाली आणि मग आम्ही मेन एक स्पॉट कारंजा चौक हा हे केला.
अच्छा. हा.
तिथं आमची गाडी चांगली चालायला लागली. मग तिथं आम्ही गाडीचा स्पॉट म्हणून एक अ, ठरवलं की आता आपल्याला गाडी इथंच लावायची आहे.
अच्छा, आता गोळ्याचा जो बिझनेस आहे तर हा विशिष्ट कालखंडासाठी मर्यादित आहे, उन्हाळ्यासाठी.
तर हां,
मग इतर पर्याय काही शोधला का पुन्हा बिझनेसमध्ये?
उन्हाळ्यासाठी. हो, मग आम्ही काही दिवस अ, चार महिने गोल्याचा अ, धंदा केला. आम्हाला खूप छान रिस्पॉन्स मिळाला आणि ते आता सुद्धा चालू शकलं असतं, पण इथं जास्त थंडीच्या वातावरणामुळे आम्ही ते चालवलं नाही.
हा. अच्छा. अच्छा.
तर मग म्हटलं आता जर हे- काही जो कालावधी राहतो समजा त्याच्यामध्ये मग आपण काय करायला पाहिजे.
हा. हा.
तर मग त्यासाठी म्हटलं आपण अ, इतर काही हा बिझनेस साईडला ठेवून दुसरा बिझनेस चालू करू.
हा.
त्यासाठी आम्ही पाणीपुरी बिझनेस चालू केला, थोडंसं आयडियासाठी.
अच्छा, मला सांगा, आता पाणीपुरीचा बिझनेस सुरू केला तर पाणीपुरी तुम्ही याच्या अगोदर बनवली होती का?
हम्म. नाही, आम्ही
तर मग कसं काय तो डोक्यात विचार आला का पाणीपुरी आपण बनवावं?
पाणीपुरीचं आम्ही सहज जसं घरी बनवायचो आणि बाहेर पण सुद्धा खायचो, पण जसं घरी आम्ही बनवत होतो ना तसं बाहेरचं लागत नव्हती, टेस्ट नव्हती लागत.
हा. अच्छा.
मग अशी एक आयडिया आली की जर बा- आपण घरी एवढं जर छान बनवू शकतो बाहेरच्या पेक्षा, तर मग आपण सुद्धा हा बिझनेस करायला काय हरकत आहे.
हा. अच्छा.
मग आम्ही आधी अं, म्हणजे घरी ट्राय करून बघितलं तर आम्हाला बाहेरच्या पेक्षा आमच्या क्वालिटी खूप आवडली.
हा. अच्छा.
त्यासाठी मग आम्ही हा बिझनेस परत चालू केला.
अच्छा, आता हा बिझनेस जो आहे हा बिझनेस खरा म्हणजे दिसायला जरी सोपा वाटला तरी खूप मेहनतीचा बिझनेस आहे.
मेहनत खूप घ्यावं लागते.
तर तुमची सुरुवात कशी असते? सुरुवात म्हणजे सकाळ कशी सुरुवात होते तुमची?
सकाळी उठल्यानंतर परत डायरेक्ट आपल्याला याची समजा
म्हणजे साधारणतः किती वाजता या तयारीसाठी उठावं लागतं तुम्हाला?
सहा सहा वाजेपर्यंत, सहा साडेसहा.
मग ही सर्व तयारी करून जे मटेरियल असते ती तयारी करण्यासाठी किती वेळ लागतो मग?
हे तयारी करण्यासाठी का बरेच आपलं सकाळी गोड पाणी बनवावं लागतं.
हा
समजा अर्धा तास गोड पाण्यामध्ये जातो.
हा हा
त्यानंतर तिखट पाणी बनवावं लागतं. पेस्ट वगैरे आम्ही रात्री बनवून ठेवून देते.
हा अच्छा
बाकी सगळं मटेरियल मी ऑलरेडीच तयार करून ठेव ठेवते आणि सकाळी समजा नऊ वाजेपर्यंत सगळं होऊन जातं.
अच्छा अच्छा. आणि गाडी साधारणतः किती वाजता लावता?
गाडी गाडी आम्ही बारा एक पर्यंत लावून देतो. बारा.
बुलढाण्यामधला गाडीचा स्पॉट कोणता आहे, कुठे गाडी असते तुमची?
आमची सध्या तर जयस्तंभ चौकामध्ये आहे.
अच्छा, कुठल्या नावाने आहे?
गांधी भवन गांधी भवन समोर लावतो आम्ही.
नाव काय गाडीला?
गायत्री पाणीपुरी.
अच्छा
जे कोल्ड्रिंकचं आहे तेच नाव गायत्री पाणीपुरीचं आहे.
अच्छा. ते एक लेडीज तुम्ही म्हणून त्या ठिकाणी जाता, तर लेडीजचा प्रतिसाद कसा असतो गाडीला?
लेडीजचा प्रतिसाद म्हणून लोकांना खूप आवडायचं की एक म्हणजे आपल्या मेन म्हणजे आपल्या मराठा जातीमध्ये लेडीज ह्या काम करत नाही ना बाहेर.
हा हा
आपल्या लोकांमध्ये बाहेर मुली समजा जे काही ते काम करत नाही, म्हणून लोकांना आम्ही दोघं काम करताना दिसत तर लोकांना खूप आनंद व्हायचा की एक स्त्री म्हणून सुद्धा काम करते बुवा, माणसाला त्या मदत करते, खांद्याला खांदा लावून हे काम करत आहे.
हा हा अच्छा, मदत करताय.
लोकांना सुद्धा आनंद वाटू लागला त्या गोष्टीचा.
अगदी बरोबर.
आणि हे सुद्धा लोकांना खूप, आणि आम्हाला जेव्हा आम्ही गायत्री कोल्ड्रिंक आमची गाडी चालू होती तेव्हा सुद्धा लोकांनी आम्हाला खूप छान मदत केली की तुम्ही दोघं, आम्हाला खूप आनंद वाटतोय की तुम्ही दोघं मिळून काहीतरी काम करत आहे आणि तुम्ही असं तुमचं काम चालू ठेवा, आम्ही तुम्हाला मदत करत राहू, प्रोत्साहन देत राहू.
अच्छा,
असं सुद्धा लोकांचा आम्हाला खूप छान प्रतिसाद मिळाला.
अच्छा. आता तुमच्या मेहनतीला योग्य असा प्रतिसाद मिळतोय. तुमची जी चव आहे, जी क्वालिटी आहे, त्या क्वालिटीला चांगला प्रतिसाद मिळतो.
हो.
याशिवाय असे काही भविष्यामध्ये असे काही स्वप्न आहेत का, किंवा काही इच्छा आहे की या बिझनेसमध्ये कशा प्रकारे आपल्याला डेव्हलप होते, असं काही एम आहे का?
हा, आता सध्या तर आमचं फक्त फोकस सध्या बिझनेस जसा चालतोय तसा चालू द्यायचा आहे.
अच्छा,
फक्त लोकांना चांगलं चांगला द्यायचा प्रयत्न चालू आहे.
येस, क्वालिटी मेंटेन करायची.
क्वालिटी मेंटेन, प्रॉफिट सध्या तर आम्हाला प्रॉफिट होत नाही, होतो कधी होत नाही.
अच्छा, हा
प्रॉफिट आम्हाला गरजेचं नाही आहे, परंतु जसं लोकांना चांगल्यात चांगलं कसं देता येईल बुवा.
हा हा
कारण आजकाल कुठंतरी आपण पाहतो पण म्हणजे खायला मिळतं पण क्वालिटी जशी पाहिजे तसं चव मिळत नाही.
अगदी बरोबर आहे.
आणि लोकांच्या आम्ही तरी असा विचार करतो की लोक जर आपल्याजवळ काही खायला येत आहे तर त्यांना चांगलं द्यायचा प्रयत्न करायला पाहिजे.
हा हा
असंच आम्ही लोक म्हणजे असं चांगलंच बनवून चांगलंच लोकांना खायला देतो.
अच्छा. मला एक सांगा की एक या समाजातील नवदुर्गा सदराच्या निमित्तानं आपल्या श्रोत्यांना, महिलांना तुम्ही कुठला एक संदेश द्याल?
लो- महिलांना असं की कोणत्याच कामाची लाज वाटायला नको बुवा, की न- आपल्यामध्ये न मुली समजा काही ज्या महिला काम करत नाही ना, की त्यांना शरम वाटते या गोष्टीची की बाहेर कसं जावं बुवा, लोकां लोक म्हणतात की एवढ्या चांगल्या घराण्याची मुलगी काम करते बाहेर.
हा हा हा
असं असं कोणत्याही गोष्टीची लाज न बाळगता किंवा काही त्या गोष्टीमध्ये काही हे न करता म्हणजे काम करायला पाहिजे. कोणत्याच पैसा हा कशातूनही मिळवला तरी चालतो, असं नाही की नोकरीच म्हणून पैसा मिळतो. एखादा बिझनेस वगैरे करून सुद्धा आपण पैसा मिळवू शकतो. आणि जो काही तो पैसा आपण जो कष्टाचा मिळवतो तो आपल्याला पुढे सुद्धा फायदेशीर राहतो.
मित्रांनो, या ठिकाणी वैष्णवी मॅडमनी त्यांचा एक अनुभव सांगितला, संघर्षमय गाथा सांगितली आणि सर्वात महत्त्वाचा संदेश सर्वांना हा दिला की कुठलाही श्रम करताना, कुठलाही बिझनेस करताना लाज बाळगायची नाही, श्रमाप्रती निष्ठा बाळगायची आणि आपण ज्या बिझनेसमध्ये आहोत त्यामधली गुणवत्ता टिकवणं अत्यंत महत्त्वाचे असा अमूल्य संदेश त्यांनी दिला. आणि महत्त्वाचं असे की आपल्या कुटुंबामध्ये सर्व कामं करत असताना बिझनेसमध्ये सुद्धा मिस्टरांना त्यांनी सहकार्य करतायत. त्यामुळे सर्वांनी हा एक मेसेज या माध्यमातून लक्षात घेणं महत्त्वाचं आहे. वैष्णवी मॅडमनी त्यांचा अमूल्य वेळ दिला त्याबद्दल त्यांचे खूप खूप धन्यवाद. नमस्कार.
नमस्कार सर.